उजेडाचे गाणे गात, आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. की चल येतो का माझ्यासोबत, उजेडाचे गाणे गात, आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. तुला मला दुभंगणाऱ्या मनामधल्या भिंती पाड. की तुला मला दुभंगणाऱ्या मनामधल्या भिंती पाड. भूक इवळते दारी, तिला उरली सुरली भाकर वाढ. शिळी पाकीच मागतात रे, मागतात का दूध भात? शिळी पाकीच मागतात रे, मागतात का दूध भात? आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. चल येतो का माझ्यासोबत, उजेडाची गाणी गात. शोभेखातर कुंडी मधल्या झुरपाडांचे किती लाड. शोभेखातर कुंडी मधल्या झुरपाडांचे किती लाड. वड गेले, चंदन गेला, गेली सावली, गेलं झाड. शोभेखातर कुंडी मधल्या झुरपाडांचे किती लाड. वड गेले, चंदन गेला, गेली सावली, गेलं झाड. दारी अंगणी दरवळणारा झडून गेला पारिजात. आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. चल येतो का माझ्यासोबत, उजेडाचे गाणे गात. हे उजेडाचं गाणं तुमच्या माझ्या अंतःकरणात अशा संवादाच्या माध्यमातून, अशा शिबिराच्या माध्यमातून रुजवलं जाणं फार आवश्यक गोष्ट आहे. त्याशिवाय संवादाचे सूर जुळत नाहीत, त्याशिवाय क्रांतीची ठिणगी पेटत नाही, त्याशिवाय जिव्हाळ्याचं नातं जुळत नाही, त्याशिवाय आपुलकीचा प्रांत विस्तारत नाही लेकरं हो. आणि याच रचनेच्या शेवटच्या चार ओळी, की चल येतो का माझ्यासोबत, उजेडाचे गाणे गात, आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. तुला मला दुभंगणाऱ्या मनामधल्या भिंती पाड.